किरवली येथील भीषण अपघाताने संपूर्ण नेरळ हादरले आहे. कर्जत पनवेल रेल्वे पुलावर झालेल्या कार दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. पहाटेच्या सुमारास नेरळकडे जाणाऱ्या एका कारचे नियंत्रण सुटले आणि पुलाच्या सेफ्टी रेलिंगला तोडून खाली जाणाऱ्या मालगाडीला धडकली. या अपघातात चालकासह दोघांचा जीव गमवावा लागला, तर अन्य दोन प्रवासी गंभीर वैद्यकीय उपचार घेत असल्याने ते शरीराशी झुंज देत आहे. दुर्दैवाने पीडितांपैकी एक पत्रकार धर्मानंद गायकवाड हे नेरळचे रहिवासी होते. ते आपल्या सहकाऱ्यांसह मुंबईहून परतत होते. अपघाताचे वृत्त पसरताच धर्मानंद गायकवाड व त्यांच्या साथीदारांच्या निधनाने संपूर्ण समाजावर शोककळा पसरली आहे. जखमींना तातडीने कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि रेल्वे रुळावर अपघात होऊन पडलेली गाडी तातडीने उचलण्यासाठी हालचाल करण्यात आली. सध्या जखमींपैकी जयवंत हाबळे यांच्यावर पनवेल येथील पुरोहित रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर संतोष जाधव यांच्यावर एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांचे शवविच्छेदन कर्जत उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले. या प्रकरणी कर्जत पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे. केंद्रीय सामाजिक न्याय आणि राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मृतांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. या भीषण अपघाताने संपूर्ण कर्जत तालुका समाज शोकाकुळ झाला आहे.
अत्यंत गंभीर असणारा होता. आणि अचानक काल रात्री तीन साडेतीन वाजता ॲक्सिडेंटमध्ये तो आणि त्याचे दोन मावस भाऊ गेलेले आहेत. मी काल भोपाळमध्ये होतो प्रचाराला. मी रात्री तीन साडेतीन वाजता आलो. मला नंतर सकाळी बातमी कळली आणि न व्हायला पाहिजे होतं ते घडलेलं आहे. आपल्या सगळ्यांना दुःखामध्ये, आपण सगळे दुःखामध्ये आहोत आणि अत्यंत भयंकर अशा पद्धतीचा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणाची चौकशी पोलिसांनी करावी. एस पी तिथे बोलणार आहे. अपघात झाला, अपघात प्रकार घडलेला आहे, त्याच्या पाठीमागे काय अजून काय आहे का, या संबंधाची चौकशी पोलिसांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आणि त्यांना होतो आणि धर्मानंद गायकवाड या आई वडिलांसाठी हजर आहे. एकोणीस तारखेला ज्या वेळेला श्रद्धांजली आणि शोकसभा होणार आहे, त्यावेळेला या ठिकाणी आनंदाने येणार आहे. आणि आपण सगळे अत्यंत या या ठिकाणी उपस्थित राहा. एवढ्याला आमचं कुटुंब हे धर्मानंद गायकवाड याही बद्दल त्यांना एकट्याला म्हणून मी केंद्र सरकारमध्ये सामाजिक न्याय खात्यात राज्यमंत्री म्हणून आणि आंबेडकरी चळवळीमधला कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून प्रत्येक दोन भाऊ जे आहेत, मावस भाऊ ते गेलेले आहेत. या संबंधामध्ये विशेष भारत.